होणार आहे गवारीच्या शेंगा. तर अशा निसून घेतलेल्या आहेत गवारी शेंगा. तर रेल्वे आलेली आहे, घेते स्वच्छ छान होत्यात, चवीला छान लागतात. धुवून घेतल्या गवारी शेंगा, पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. पाहू मध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरी मोहरी जर आवडत असेल तर टाकून घ्या, तर नाही टाकली ना तरी चालतंय जिरी मोहरी, तशा पण छान लागतात शेंगा. जी मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घ्यायचं आहे आणि जिरे टाकून घेतलेलं आहे. कोथिंबीर आणि लसूण हे कुटून घेतलेलं आहे मी. पत्ता टाकलेले आहे चिमूटभर. मिरची बारीक करून घेतलेली आहे. मीठ चवीनुसार, आता थोडंसं टाकलेलं आहे, परत नंतर थोडंसं टाकणार आहे मीठ. अजून घेतलेले शेंगदाणे हे बारीक करून घ्यायचे आहेत. छान परतलं का शेंगा टाकून घेतल्यात. छान मिक्स करून परतून घ्यायचे आहेत आपल्याला या शेंगा. तर हे शेंगदाणे कुटून घेते. तर मी असं कुटून घेतलेलं आहे, खूप बारीक केलेलं नाही आहे. खूप बारीक करायचं असतं तर मी मिक्सरमधूनच मग हा कूट करून घेतला असतं मिक्सरच्या भांड्यामध्ये. कूट टाकून घेते. मी आहे ना थोडंसं पाणी टाकून घेत आहे. खूप मला पातळ शेंगा रशाच्या नाहीत करायच्या, पण थोड्याशा ओलसट.
आणि आता आणखीन आपल्याला शेंगा 5 मिनिट होऊन द्यायचे आहेत. 5 मिनिटांनी शेंगा खाण्यासाठी तयार होते आणि गॅस बंद करून घ्यायचा. मध्ये चवीनुसार मी मीठ टाकून घेतलेलं होतं आणि आता आहे ना शेंगा खाण्यासाठी तयार आहेत. कोथिंबीर थोडीशी टाकून घेत आहे. तर आपल्या गवारी शेंगा खाण्यासाठी तयार आहे. गॅसला गवारी शेंगा, गरमागरम बाजरीची भाकर, गरम त्यासोबत बाजरीची भाकर. आणि कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.